नमस्कार मित्रांनो, जायकवाडी धरणाचे आजचे म्हणजेच आठ सप्टेंबरचे सकाळचे अपडेट हे आले आहे. धरणात सध्या किती आवक जमा होत आहे, त्याचबरोबर धरण सध्या किती टक्के भरले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे आपण धरणासंबंधित अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज जायकवाडीच्या सकाळच्या अपडेटनुसार एकूण पाणीसाठा टी एम सीमध्ये सांगायचं झाल्यास नव्याण्णव पूर्णांक सव्वीस टी एम सी इतका झाला आहे. तर त्यातील उपयुक्त पाणीसाठा हा त्र्याहत्तर पूर्णांक वीस टी एम सी इतका आहे. जायकवाडी सध्या अठरा हजार एकाहत्तर क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर रात्री या तुलनेत आवकेत किंचित घट झालेली पाहावयास मिळत आहे. तर सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण एकूण पंच्याण्णव पूर्णांक एकोणनव्वद टक्के इतकं भरलं आहे.